शिवसेना शिंदे गटाचे शिवसैनिक व महिला आघाडी यांनी आज खारेगाव नाक्यावर कुणाल कामरा व संजय राऊत यांच्या विरोधात पुतळा जाळून निषेध व्यक्त केला.
संजय राऊत बडवा है, संजय राऊत बडवा है. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची? जय भवानी.
अरे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथ शि- शिंदेसाहेब यांच्या बाबतीत आपल्याला सर्वांना कल्पना आहे की सर्वसामान्यांचा आधार, अनाथांचा नाथ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या बाबतीत स्ट- एक स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी जे असल्याचं जे काय भाष्य केलं, वक्तव्य केलं, त्याचा निदेश निषेध करण्यासाठी आज ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे. शिवसेना शाखेच्या वतीने आम्ही कळवा विभागाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहोत. तर त्यांना कल्पना आहे की एक सर्वसामान्य घरातील, एक शेतकरी कुटुंबातील एक व्यक्ती, एक सामान्य रिक्षाचालक माणूस, तो ज्यावेळी स्वतःच्या परिश्रमाने या ठिकाणी काम करतो आणि सर्वसामान्य या गृहिणींचा, या लाडक्या बहिणींचा गळ्यातला ताईत होतो, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न असू दे, युवकांचे प्रश्न असू दे, या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी केलेलं काम आहे हे आपण सर्व पाहता आणि म्हणून त्यांना कुठेतरी टार्गेट करायचं या दृष्टिकोनातून हे कोणीतरी क- कारस्थान केलेलं आहे. आणि काही कारण नसताना एका सर्वसामान्यांचा प्रतिनिधी आणि अ, सर्वसामान्यांच्या प्रतिनिधी नुसता नाही तर सर्वसामान्यांसाठी ज्यांनी आपलं सर्वस्व आणि आयुष्य वाहिलंय. सु- पूर्वी सर्व म्हणत होते का ते सी एम आहेत, ते कॉमन मॅन म्हणून आपण ओळखलं जात होतं, परंतु आज ते डी सी एम जरी असले तर त्यांनी सांगितले की मी सर्वसामान्यांसाठी समर्पित म्हणजे डिवोटेड आहे, या सर्वसामान्यांसाठी मी काम करतोय. आणि असा एक माणूस ज्यावेळी दिवस रात्र आपले स्वतःच्या जीवाची तमा न करता या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रभर फिरतोय आणि या माणसावरती ज्यावेळी एखादं कोण असं अ, वाईट अपशब्द वापरतो त्यावेळी सामान्य सर्वसामान्य नागरिक यांना खूप वाईट वाटतं. मी या ठिकाणी अशी अ, मागणी करीन का या अशा वक्तव्य करणाऱ्यांनी पहिलं तर शिंदे साहेबांची आणि संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी आणि जर यांनी माफी मागितली नाही तर त्याला जसंच तसं हे शिवसेनेच्या वतीने त्याला उत्तर द्यायला जाईल आणि महाराष्ट्रात त्यांना फिरणं अशक्य होईल. आम्ही शिवसेना स्टाईलनी त्याचा त्याला जो काय अद्दल घडवायची ते आम्ही घडवू.
कामराने जे वक्तव्य केलेलं आहे कालचं, आमचे मुख्यमंत्री अडीच वर्ष मुख्यमंत्री आणि साहेब होते. मी कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री तर कधी वाईटला, आज सुद्धा अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिला मुख्यमंत्री या राज्यामध्ये का सर्वसामान्य लोकांना मिसळणारा, चोवीस तासातून अठरा तास कमा करणारा, ज्या बहिणींना त्याने शब्द दिले तो पूर्ण करणारा, आणि आज कोणतरी येतो कामरान आणि त्याच्यावर काही आरोप करतो. मला वाटतं हा आमचा सैनिक जो आहे तो खवळलेला आहे. मी असं म्हणेन, तू बोलतोस तू पळू नको, तुझी हिंमत असेल तर तू सांग पुढे, त्याचा बंदोबस्त आम्ही करायचा आमचं असंख्य कार्यकर्ते. कारण आम्हाला एकच वाईट वाटतं का ज्या शिंदे साहेबांनी बाहेर पडल्यानंतर त्याची खरी शिवसेना कोणाची आहे तर बाळासाहेब ठाकरेंची आहे. आज साहेब बाहेर पडले, आज साहेबांच्या शीटकिटीला बाकी लोकांचं काय, जे कोणी आरोप करतात आम्ही विचार, आम्ही उत्तर देणार नाही, पण आपल्या पायाखालची वाळ कुठे घसरलेली आहे, आपण बोलताना आपण कोणाबद्दल बोलतो हे विचार करावा. आणि म्हणून आम समस्त शिवसैनिक आज खारगाव नाक्यावर त्याचा निषेध करण्यात आलेले आहेत.
धन्यवाद.
आमच्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल जर कोण बोलेल ना तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या ज्या लाडक्या बहिणी जर उतरल्या ना तर ह्या कामराच्या अंगावर कपडे पण ठेवणार नाहीत. त्याने उतरून दाखवावं रस्त्यावर, मग त्याची काय दशा होईल ती बघा. सगळ्या बहिणी खवळलेल्या आहेत आणि आम्ही शिवसेना महिला आघाडी ना तोडीस तोड उत्तर देणार. आणि तो आदित्य ठाकरे पण काय बोलतो ना, साहेबांनी चष्मा लावला हे तुला बरं ह्या तरुण वयामध्ये केवढा भिंगाचा चष्मा लागला ते बघ पहिला. आणि तुम्ही शिवसेना बाळासाहेबांची विकली, तुम्ही गद्दार आहात. आमच्या साहेबांना जर गद्दार बोलाल ना तर तुम तुमची दशा काय होईल ती बघा आता. तुमचं सगळं झाकून ठेवायचं आहे म्हणून हे काय नाही काहीतरी असं करतात शिंदे साहेबांच्या बद्दल. तो आमचा देव आहे, आमच्या देवाबद्दल जर काय बोललं ना तर आम्ही कधीच सहन करणार नाही. त्यांनी आमच्या समोर यावं, मग त्यांना शिवसेना महिला आघाडी काय ना ते दाखवून देणार आम्ही.
आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल ज्या कामराने, हा कोण कुठला कामरा कुठून आला आणि यांनी स्टँडअप कॉमेडियन असून यांनी हा वेगळ्या प्रकारचा एक वक्तव्य केलंय, हे अतिशय विचित्र आणि घाणेरड्या स्वरूपाचं असल्या कारणाने महाराष्ट्रभर सर्वत्र याचा तीव्र प्रतिसाद उमटत आहे. आम्ही देखील महिला आघाडी इथे एकत्र येऊन याबद्दल निषेध करत आहोत. यापुढे साहेबांबद्दल असं कोणतंही वक्तव्य केलं जाणार नाही याची देखील काळजी घेतली जावी अशी आम्ही सरकारपुढे आम्ही विनंती करतो की एक असा व्यक्ती जो दिवसाचे दिवस रात्र एक करून आपल्यासाठी काम करत आहे, आपल्या विविध योजना आपल्या महिला भगिनींसाठी त्या आयोजित केल्या आहेत आणि त्याची अंमलबजावणी देखील होत आहे, पण अशा व्यक्तीवरती जर अशा प्रकारचे वक्तव्य केले जाते आणि त्याबद्दल त्याला एकदम कठीण कठीण शिक्षा व्हावी असं आम्ही म्हणतो.
करायचं काय? अरे अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
शिवसेना, शिवसेना! शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्राच्या बुलंद आवाज, महाराष्ट्राच्या बुलंद आवाज, महाराष्ट्राच्या बुलंद आवाज! आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आवाज कोणाचा? तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
करायचं काय?
हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर दिघे साहेबांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कामराचं करायचं काय?
अरे नीम का पत्ता कड़वा है.